नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण भाग 2 स्टार्ट करणार आहोत. त्याच्या अगोदर आपला भाग 1 बघून घ्या. म्हणजे आपण टोटल 1000 प्रश्न घेणार आहोत. त्याच्यामुळे 1000 प्रश्नामुळे 1000 प्रश्नांचं एक्सप्लेनेशनसुद्धा देणार आहोत आणि त्याच्यातून कसे कसे प्रकारचे प्रश्न तयार होऊ शकतात हे पण तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा जेवढे फॉर्म्युले तुम्हाला परीक्षेत विचारले जातील तेवढेही मी रिव्हिजन मारेल. म्हणजे टोटल तुमचे 15+ मार्क आणण्यासाठी मी तुम्हाला पूर्ण ही सिरीज पूर्ण फायदेशीर ठरेल. त्यामुळे तुम्ही ही सिरीज अगोदर तुम्ही 10 प्रश्न सोडवत जा, त्याच्यानंतर विश्लेषण बघत जा, तुम्हाला नक्कीच या सिरीजचा फायदा होईल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपली ही सिरीज पूर्ण करण्यासाठी मोटिवेशन भेटत राहील. त्याच्यामुळे बघा आता चला तर मग आपण स्टार्ट करू. आता बुद्धिबळाच्या पटावर किती चौरस असतील? आता तुम्हाला माहिती आहे बुद्धिबळात काय राहतं. स्टँडर्ड बुद्धिबळमध्ये 8 रो आणि काय राहतात, 8 कॉलम राहतात. 8 रो आणि 8 कॉलम राहतात. किती? 8 रो आणि 8 कॉलम. आता बघा चौरसाचे चौकोन मोजण्याचं शॉर्टकट मेथड काय राहते, 1 2, बरोबर. स्टँडर्ड चौरस मोजायचे. आता बघा, आता आम्हाला 2 चौरस मोजले, 1 आणि 2 काउंटिंग करून घ्यायची, 1 आणि 2. आता बघा 1चा स्क्वेअर आणि 2चा स्क्वेअर किती झाले, 1चा स्क्वेअर 1 आणि 2चा स्क्वेअर 4, 4 आणि 1 5. याच्यामध्ये किती चौरस आहेत, 5 चौरस आहेत. आता परत आपण 3 3चा करू. आता असा केला 1 2 आणि 3, 1 2 आणि 3, 1 2 3 4, 1 2 3 4, 4 4 आहे. आता 4 रो आणि 4 कॉलम म्हणजे 1 2 3 आणि 4, 1 2 3 आणि 4. आता बघा याच्यात बघ 1चा स्क्वेअर प्लस 2चा स्क्वेअर प्लस 3चा स्क्वेअर प्लस 4चा स्क्वेअर. आता बघा 1चा स्क्वेअर किती आला 1, 2चा स्क्वेअर किती आला 4, 3चा स्क्वेअर किती आला 9, 4चा स्क्वेअर किती आला 16, 16 9 किती झाले 25, 25 4 किती झाले 16 9 किती झाले 25 4 29, 29 1 किती झाले 30. म्हणजे याच्यात चौरस किती येतील 30. तशाच प्रकारे आपल्याला किती चौरस करायचे आहे, बुद्धिबळाच्या पटात किती राहतात मग 8 रो आणि 8 कॉलम राहतात. म्हणजे आता तुम्हाला याच्यावर कुठला बी एक्झाम्पल आलं तुमचं काय कवर व्हायला पाहिजे. 8 रो आणि 8 कॉलम राहतात म्हणजे काय, 8 रो म्हणजे 4 रो राहिलं तर एकापासून स्क्वेअर स्टार्ट करायचा, 1चा स्क्वेअर 2चा स्क्वेअर. आता मग तुमचे पार्ट आहेत तर 8पर्यंत स्क्वेअर करून घ्या.
बघा, 1चा स्क्वेअर 8 कॉलम आहे म्हणून 2चा स्क्वेअर, 3चा स्क्वेअर, 4चा स्क्वेअर, 5चा स्क्वेअर, 6चा स्क्वेअर, 7चा स्क्वेअर, 8चा स्क्वेअर प्लस बस राहतात. 1चा स्क्वेअर प्लस 2चा स्क्वेअर, 3चा स्क्वेअर, 4चा स्क्वेअर, 5चा स्क्वेअर, 6चा स्क्वेअर आणि 7चा स्क्वेअर आणि 8चा स्क्वेअर. आता बघा, 1चा स्क्वेअर किती? 1, 4, 9 अधिक 16 अधिक 25 अधिक 36 अधिक 49 अधिक 64. आता बघा, 4 9 4 किती झाले? 13. 13 6 किती झाले? 19. 9 4 किती झाले? 13. 13 6 19. 19 5 किती झाले? 24. 24 6 30. 30 आणि 9 39. 39 4 43. 43 आणि 1 44. 44 किती? 4. कॅरी किती गेला? 4. आजच्या किती गेला? 4. आता बघा, 6 6 4 किती झाले? 10. 10 3 13. 13 2 15. 15 आणि 1 16. 16 आणि 4 किती झाले? 20. म्हणजे किती चौरस येतील? 204. अशा प्रकारे तुम्ही किती, आता तुम्हाला चौरसाचं सूत्र विचारलं, 9 9 चौरस राहिले, तर अशाच प्रकारे करायचं. 1चा वर्ग समजून घ्या, 8च्या 5 चौरस आहेत म्हणजे 1चा वर्ग 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 1. आता इथं 5 चौरस आहेत, 1 2 3 4 आणि 5. म्हणजे काय 5 चौरस आहेत म्हणजे 5 इकडे बी 5 आहेत, इकडे 5 आहेत, 1 2 3 अंका देऊन घ्यायचे. मग 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 1, 3चा वर्ग असं करून सर्वांची बेरीज करून तुम्हाला एक काढता येईल. चला तर मग आता आपण पुढील उदाहरणाकडे जाऊ. चुकीचे पद शोधा. बघा, 15 आणि 21 किती झाले? 15 आणि 21 किती आहे? 6. 21 आणि 3 24. हां, परत 6. आता इथे काढली किती? 2चा गॅप आहे. परत इथं 39 आणि 39. आता इथं चुकतं कुठं आहे बघा, 6चा परत 3चा गॅप परत 6चा, मग इथं 3चा गॅप पाहिजे होता, म्हणजे 30 आणि 3 किती झाले? 33. 33 आणि किती झाले? 6 39 बरोबर आला. आता 39 आणि 3 52. 15 24.
21, 15 आणि 6 21, 3 24, 24 आणि 6 30, 33, 33 आणि 6 39, 3 52 पाहिजे होता मग इथं. चुकीचे पद शोधा, असं पण येत नाही. परत आणखी चुकीचे पद शोधा म्हणजे पुढचे सर्व पद सारखं राहतं, फक्त एकाच ठिकाणी चुकलेलं राहतं. आता पुढे बघा, परत आणखी थोडं डोकं लावलं तर काय होईल, 5 आणि 1 6, आता 15मध्ये 6 टाकला 21, 2 आणि 1 3, 21मध्ये 3 टाकला 24, म्हणजे यांची बेरीज याच्यामध्ये टाकायची, 21मध्ये 15मध्ये यांची बेरीज टाकायची. आता बघा 4 आणि 2 6, 30, 29, 3 आणि 0ची 33 यायला पाहिजे, 3 आणि 3 6, 39, 9 3 12 बरोबर 51, म्हणजे 39ची बेरीज 51, म्हणजे दोघांची बेरीज पण त्याच संख्येमध्ये टाकायची, म्हणजे जी संख्या दिली त्यांची बेरीज टाकायची. म्हणजे आपलं उत्तर किती आहे, म्हणजे चुकलं काय आपलं 30 आणि 3 33 यायला पाहिजे, म्हणजे 32 आला आहे, म्हणजे आपलं चुकलं चौथं ऑप्शन. आता बघा सर्व शिक्षक कलाकार आहे, आता हा गोल केला, सर्व शिक्षक काय आहे, कलाकार आहे. सर्व शिक्षक, सर्व म्हणजे काय, सर्व शिक्षक, त्याच्या बाहेर काय आहे, कलाकार. काही कलाकार आनंदी आहेत, सर्व शिक्षक आनंदी आहेत. आता बघा सर्व शिक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकाच्या बाहेर आनंदी आहेत का इथं? नाही, फक्त काही आनंदी आहेत, म्हणजे याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन होत नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. आता पुढे बघा, म्हणजे आनंदी बाहेर आणि शिक्षकमध्ये आहेत का, इथं नाही आहे. काही शिक्षक, काही कलाकार आनंदी आहेत, शिक्षकांनी आनंदीचा काही संबंध दिलेला नाही. आणि इथं काय आहे, कलाकार, यांचा दोघांचा काही संबंध दिला नाही, म्हणजे येणार नाही. हां, इथं जेव्हा असू शकतात असं राहिलं असतं तर मग काही वेळेला आपण एक आकृती अशी आणि एक आकृती अशी पण काढली असती, मग काही शिक्षक, सर्व शिक्षक आनंदी राहू शकतात. पण मग याच्याच त्या ती गोष्टीसाठी सर्व गोष्टीची सत्यता पाहिजे, याच्यात बी शक्यता पाहिजे, त्याच्यात बी शक्यता तरच राहते. शक्यता राहिली असती तर आपण केलं असतं, पण इथं शक्यता दिलेली नाही, म्हणून हे काय रॉंग आहे. जे आनंदी राहतात ते सर्व कलाकार आहेत. सर्व आनंदी म्हणजे आनंदी असणारे सर्व कलाकार आहेत का नाही, फक्त काही आनंदी असणारे कलाकार आहेत, म्हणून हे पण चुकी आहे. म्हणजे काय आहे, दोन्ही असत्य आहे, दोन्ही काय आहे, असत्य आहे.
आता हे पुढचं बघा, अंकिताची आई तिच्या वयाच्या 2.5 पट आहे. आता बघा ही अंकिता आहे, अंकिताची मदर म्हणजे हिच्या वयाच्या 2.5 पट म्हणजे काय, 2.1/2 म्हणजे 2.5 पट. आता 2 आणि हा अर्धा बरोबर अंकिताची आईचं वय. मग अंकिताचं वय, आता यांचा रेशो बघू, एम अपॉन ए बरोबर बे दोन्ही चार आणि एक 5/2, म्हणजे काय आहे मदर प्लस अंकिता, अंकिता किती आहे, अंकिताचा रेशो 2 आहे, मदरचा रेशो किती आहे 5. अशाच प्रकारचं सोडवायचं, या स्टेपला रेशो प्रोपोर्शनच वापरायचा, तरच उदाहरण परीक्षेत शॉर्टकटमध्ये शोधतो. आता एक्स मानायला गेला तर तुमचं आयुष्य बरबाद आहे. आता बघा, हां, आता भावाच्या वयाच्या 4 पट आहे, कोणाचे, अंकिताच्या आईचे वय. आता अंकिताच्या आईचे वय काय आहे, भावाच्या वयाच्या 4 म्हणजे हा भाऊ, भावाच्या वयाचं जर 1 असेल तर आईचं किती राहील मग 4 आहे. म्हणजे काय आहे, भावाच्या वयाच्या 4 पट आहे, म्हणजे भावाचं 1 असेल तर आईचं किती राहील 4 आहे. आता हा रेशो प्रोपोर्शन कसा सॅटिस्फाय करायचा, आता इथं रिकामी जागा दिसते म्हणजे याच्यासमोर काय दिसतंय 5, मी इथं 5 लिहायचा, याच्यासमोर काय दिसतंय रिकामी जागा आहे म्हणून इथं 4 लिहायचा, म्हणजे 4 दुने 8, 5 चौक 20, 5 एक 5. आता हे मी कसं केलं तर तुम्ही आपली स्पेशल रेशो आणि प्रोपोर्शनवर मी लेक्चर टाकेल तेव्हा तुम्ही हे सर्व स्टेप बघा आणि फॉलो करा. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला फॉलो करावं लागेल आणि सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे जेव्हा ही व्हिडिओ पडेल तेव्हा तुम्हाला लगेच समजून जाईल. हां, आता बघा, आता नवीन रेशो किती झाला मग तिघांचा 8 20 आणि 5, 8 20 5. बघा 20 आणि 5 किती झाले 25, 25 आणि 8 किती झाले 33, म्हणजे त्यांच्या रेशोंची बेरीज किती आली 33. आता त्यांच्या रेशो आणि त्यांचे एकूण वय किती आहे मग तिघांचं 66. 33 रेशो म्हणजे किती 66. आता एक रेशो म्हणजे किती राहिला मग 33 दोन्ही किती झाले 66, म्हणजे बे एक बे, म्हणजे आता उत्तर किती आला 2. आता एक रेशो म्हणजे 2, आपला ब्रदरचा रेशो किती आहे 5 आहे, गुणीला 2 करा म्हणजे एक रेशो म्हणजे 2, 5 रेशो म्हणजे किती होईल 10 वर्ष, म्हणजे भावाचं वय किती राहील 10 वर्ष. पण त्यांनी काय सांगितलं आहे, अंकिताचे भावाचे 2 वर्षाच्या नंतर हे आजचं वय आलं म्हणजे 2 वर्षानंतर किती राहील मग 12 वर्ष, 2 वर्षानंतर किती राहील 12 वर्ष. आता याच्यामध्ये तुम्हाला कोणाचं बी वय विचारलं तर तुम्ही लगेच सांगू शकता. त्याच्या आईचं वय किती राहील 20 दुने किती राहील 40 वर्ष. आता तिचं वय, अंकिताचं वय किती राहील बे आठ किती राहील 16 वर्ष, बरोबर. त्याच्यामुळे बघा अशाच मेथडने तुम्ही सोडवा. आता बघा खालील दिलेली माहितीची काळजीपूर्वक अभ्यास करा. सहसा या असे क्वेश्चन काय शेवटी घ्यायचे, आपल्याला वेळ पुरला तरच सोडवायचे, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. आता बघा A B C D E F G एका भिंतीवर बसलेले आहे, त्यांची सर्वांची तोंडे काय पूर्वेकडे आहे.
आता बघा किती लोक आहेत ते, 1 2 3 4 5 3 आणि 3 6 आणि 1 7, 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे 1 2 3 4 5 6 आणि 7 असं आखून घ्यायचं. आता करा बघा, सी हा डीच्या तात्काळ उजवीकडे, एक फिक्स कंडिशन बघायची, बी अगदी टोकाला आहे, एक तर बी इकडे राहील किंवा बी इकडे राहील. बी अगदी टोकाला आहे व त्याच्या शेजारी ई आहे, त्याच्या शेजारी ई आहे, त्याच्या शेजारी ई आहे, बरोबर. आता पुढे जी हा ई आणि एफच्या मध्ये, जी कोण आहे, ई आणि एफच्या मध्यात आहे, फिक्स आहे का नाही माहीत, फक्त ई आणि एफच्या काय आहे मध्यात आहे. आता एफ इथं येऊ, एफ कुठं कुठं येऊ शकतो, इथं येऊ शकतो किंवा इथं येऊ शकतो, या दोनच ठिकाणी. आता एफ कुठे येऊ शकतो, इथं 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 कुठं बी येऊ शकतो, फिक्स नाही, दोघांच्या बरोबर मध्यात आहे. आता बघा डी हा उजवी दक्षिणेकडील टोकापासून तिसऱ्या स्थानावर आहे. आता पहिलं दुसरं आणि तिसरं, इथं डी आहे, पहिलं दुसरं इथं डी आहे. हां, आता काय राहिलं मग, दोनच स्थान रिक्त राहिले, इथं इथं किती 1 2 3 4 स्थान रिक्त राहिले. आता बघा इथं इथं दोनच बसू शकतात. जी हा ई आणि एफच्या मध्ये, ई आणि एफच्या मध्ये काय आहे मग जी आहे, बरोबर. आता बघा जीच्या उजवीकडे, आता पूर्वेकडे साईड आहे, पूर्वेकडे बघितलं म्हणजे काय आहे, ही बाजू डावी राहते घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. बघा घड्याळाचा काटा जिकडे फिरतो तिकडची बाजू उजवी राहते, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध साईड काय राहते, डावी राहते. आता मग घड्याळाच्या बाजू काय आहे, इकडची साईड म्हणजे काय उजवी साईड, उजवीकडे कोण दिसतोय एफ, म्हणजे आपला ऑप्शन किती 4. आता बघा जर 2016 या वर्षी आंतरराष्ट्रीय योग दिन किती मंगळवारी असेल. आता मंगळवार काय आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन किती राहतो, 21 जून 2016ला काय राहतो, आंतरराष्ट्रीय योग दिन राहतो. त्याच वर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा असेल. आता तुम्हाला माहिती आहे ऑड डेची कन्सेप्ट 30 32 32 33 23 23 हे लक्षात द्या. म्हणजे जानेवारीमध्ये 3 ऑड डे, ऑड डे म्हणजे काय, आता बघा एखाद्या संख्येने तुम्हाला 7ने भागितलं, 7 चौका 28, उरले किती 0, म्हणजे 0 ऑड डे. आता 31 आला म्हणजे कितला 7 चौका 28, बाकी किती उरली 3, म्हणजे त्या महिन्यात 3 ऑड डेचे. म्हणजे हे सर्व ऑड डेचा क्रम आहे 30 32 32 33 23 23 पाठ करून घ्या. म्हणजे तुम्हाला आता बघा राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा राहतो आपला, 28 फेब्रुवारी.
2016. आता 21 जून, 21 जून, जून महिन्याचे 21 दिवस. परत आता आपल्याला मागे जायचं आहे, कारण की आपल्याला मागचा वार विचारलेला आहे, हा जून पुढचा आहे. हां, आता बघा म्हणजे किती मागे जायचं आहे, वजा 21. परत जून नंतर आता बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून. जूनला किती आहे? जून 21 आहे, म्हणजे हा घ्यायची गरज नाही. आता बघा 3 वजा 3, परत वजा 2, परत वजा 3. आता बघा 3 आणि 2 5 आणि 3 8 आणि 21 ने 8 किती झाले? 29 भागीला 7 करा, 7 चौके किती झाले? बघा 3 आणि 2 5 आणि 3 8, 3 5. हां, सपोज हा लीप वर्ष किती? लीप वर्ष म्हणजे बघा 2016 काय आहे? लीप वर्ष आहे. लीप वर्षामध्ये किती दिवस राहतात? 366 दिवस राहतात, म्हणून त्याचा एक दिवस परत एक्स्ट्रा होईल. म्हणजे किती झाले? 29 आणि वजा 1 बरोबर 30 भागीला 7, 7 चौके किती झाले? 28, बाकी 2 उरले, म्हणजे 2 वजा करा, म्हणजे 2 मागे 3 घ्या. आता बघा मंगळवारी असेल तर मंगळवारच्या मागे काय येतील? सोमवार, सोमवारच्या मागे काय येतो? रविवार. म्हणजे आपला ऑप्शन किती? 3. ऑप्शन काय येईल मग आपला? रविवार. मायनस करायचं, मागे केलं म्हणजे मायनस करायचं. आता हे सोपं काय माहिती आहे का तुम्हाला? कसं राहत डायरेक्ट तुम्हाला माहिती आहे 21 21 21 जून आहे, म्हणजे 7 त्रिक 21, म्हणजे याच्यात 0 आला. फक्त तुम्हाला काय मग 3 वजा 2 वजा 3 आणि वजा 1. आता बघा 3 3 आणि 2 किती झाले? 5, 5 आणि 3 किती झाले? 8. उरला किती? 1 एक्स्ट्रा दिवस उरतोय, म्हणजे 1 वजा 1 वजा 2, फक्त वजा 2 मायनस करायचं. म्हणजे हे तुम्ही जेव्हा तुम्ही एकदम प्रॅक्टिस करणार तेव्हा तुम्हाला समजेल ऑड डे मायनस फक्त 7 7ने भाग गेला तर लगेच कट करायचं. आता सपोज समजून घ्या तुम्ही, आता बघा वजा 8 डे वजा 9 डे वजा 9 आहे अधिक 3 आहे अधिक 16 आहे. आता बघा मला कट करायचं आहे, 7ने भाग जातो, फक्त एक एक्स्ट्रा दिन उरतोय, 7ने भाग जातोय म्हणजे एक फक्त एक एक्स्ट्रा दिन उरतोय, 7ने भाग जातोय म्हणजे किती? 2 एक्स्ट्रा दिन उरत आहेत. आता इथं किती? 3. आता 3 आणि 2 5 आणि 2 7, म्हणजे हे डायरेक्ट कट झालं, फक्त राहिला किती? 16. मग 7 दोन्ही किती झाले? 14, उरले किती? 2. म्हणजे फक्त 2 दिवस पुढे घ्यायचं किंवा मागे घ्यायचं. म्हणजे अशी शॉर्टकट ट्रिक्स तुम्ही डेव्हलप केली तर लगेच तुम्हाला समजेल की ऑड डे लगेच म्हणजे तुम्हाला विथिन मिनिटमध्ये तुमचं क्वेश्चन सॉल्व्ह होईल.
त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या काळात तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ दिसत राहतील. आता बघा, ही मालिका अशीच सुरू ठेवली. आता 4, 5, 8, 13, 14, 17, 22 ही मालिका अशीच सुरू ठेवली तर कोणती संख्या ही मालिकेची राहणार नाही. आता बघा, 4 अधिक 1 किती झाले? 5, 5 आणि 3 8, 8 आणि 5 किती झाले? 13, 13 आणि किती पहिले 1 14, 14 आणि 3 किती झाले? 17, बरोबर. 1 3 5, 1 3 5 ॲड होत आहे, मग 1 3 5 म्हणजे 22 आणि 1 किती झाले? 23, लगेच 23 आणि 3 किती झाले? 26, 26 आणि 5 किती झाले? 31, 31 आणि 1 किती झाले? 32, 32 आणि 3 किती झाले? 35, 35 आणि 6 किती झाले? 41. आता बघा, इथं 31 येतोय, 32 येतोय, 35 येतोय, 33 येत नाही, म्हणजे आपला ऑप्शन किती? 33. आता जर आता हा शब्द दिलेला आहे, हा शब्दाचे सर्व अक्षरे वर्णमालेनुसार लाग असतील तर किती अक्षरांची अपरिचित? वर्णमाला म्हणजे काय? ABCD नुसार क्रम लावायचा आहे. आता ABCD नुसार बघा, 1 2 3 हे असं करून घ्यायचं इथंच, म्हणजे आता नवीन बाराखडी काढायची गरज नाही, इंग्लिशमध्ये जी दिलेली आहे तीच करा. आता बघा, अगोदर काय येतो मग वर्णमालेनुसार इथं कुठला दिसतोय? डी दिसतोय, म्हणजे हा एक डी कट झाला. आता हा डी कट झाला म्हणजे बघा त्याचा दुसरा आणखी एक डी आहे, हा डी दुसरा, आणखी दुसरा डी दिसतोय का कुठं? नाही. त्याच्यानंतर बघा इथं ई आहे, हा ए ई कट झाला, आणखी परत ई दिसतोय का? हा बघा, हा ई आहे, हा एक ई कट झाला. आणखी परत कुठं जी दिसत नाही इथं, ABCDE नंतर एफ राहतो. आता हा एफ दिसतोय, एफ लिहिला. परत एफ नंतर काय राहतोय? जी, जी दिसतोय का? नाही. एच दिसत नाही, डायरेक्ट I दिसतोय. आता बघा, I I I 3 वेळा आय, म्हणजे इथं I I आणि आय 3 वेळा लिहून घ्या, म्हणजे ती काय काय करा तुम्ही कट करून घ्या आय. त्याच्यानंतर आय नंतर काय झालं? जे के एल एम दिसत नाही, नंतर एन आणि एन दिसतोय, मग इथं लिखा एन आणि एन, दोघं एन काय आहे कॅन्सल, नंतर टी आणि यू. आता बघा डी परावर्तित झाला आहे का? नाही, इथं बी झाला नाही, इथं बी झाला नाही, ई बी झाला नाही, एफ जी झाला नाही, एन झाला नाही, आय झाला नाही. आता हे बघा आय, इथं आय आणि इथं आय, म्हणजे परावर्तित झाला, तोच अंक आहे वर्णमालेनुसार, जागा चेंज झाली नाही. इथं एन येईल, इथं एन येईल, इथं टी येईल आणि इथं यू येईल. म्हणजे काय आहे, फक्त एकच जी संख्या आहे फक्त जो आहे तो काय परावर्तित झालेला नाही, म्हणजे आपला ऑप्शन काय येईल 1. इथं जागा बनवायची, तुम्ही वेगळं लिहिणार आणि परत ते अरेंजमेंट करणार. पेपरावरच वेळेची बचत कशी होईल ते बघायचं आणि लगेच सॉल्व करायचं. आता बघा, सानवी पूर्वेकडे काही अंतर चालत जाते. आता सानवी पूर्वेकडे गेली, चालत जाते, ती तिच्या डाव्या बाजूला 90 डिग्री. डावी बाजू कसं ओळखायची? घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जी बाजू राहते ती डावी राहते. आता घड्याळाचा इकडे फिरतो का इकडे फिरतो, म्हणजे इकडून असा फिरतो, डावीकडून उजवीकडे, म्हणजे विरुद्ध बाजूकडे मग डावी, मग 90 डिग्री वळते, म्हणजे हा 90 डिग्री. किती किलोमीटर चालते ती? 50 मीटर चालते. किती चालते? 50 मीटर. नंतर ती 50 मीटर चालते वळून, आणि ती तिच्या उजव्या बाजूला. आता परत घड्याळाच्या बाजू काटा कुठे आहे? इकडे जाईल, घड्याळ इकडे फिरते ना, आता घड्याळ म्हणजे डाव्या उजव्या बाजूला वळते, उजव्या बाजूला वळते 135 डिग्री. आता अशी वळली असती तर 190 डिग्री, 90 डिग्री झालं असतं. 135 आता 90 मध्ये किती टाकले म्हणजे 45, 90 म्हणजे 45 टाकले 135 डिग्री, म्हणजे कुठं वळेल ती? इकडे वळेल. आता इकडे कुठली कुठली दिशा आहे? ईशान्य आग्नेय दिशा आहे. आता तिने काय विचारलं आहे? तिच्या डाव्या बाजूला कोणती दिशा असेल? आता डाव्या बाजूला इथं पूर्व दिलेला नाही, म्हणजे पूर्व राहिली असती. मग इथं काय आणखी परत ईशान्य दिलेली, म्हणजे ईशान्य दिशा. तिच्या डाव्या बाजूला काय राहील? ईशान्य दिशा राहील. म्हणजे डावी बाजू म्हणजे काय? घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. आता बघा 100 उदाहरण. खाली वेन आकृती दिलेली आहे, 3 शब्दाच्या पर्याय दिलेले आहेत, कोणते दोन पर्याय आकृतीपणे अचूक व्यवस्थित. बघा हा इतिहास काय आहे? विषय वेगळा आहे, म्हणजे याची आकृती अशी बनेल, अशी बनेल, आणि नागरिकशास्त्र पण वेगळा आहे. तिन्ही वेगवेगळ्या वर्तुळ येतील, म्हणजे हा आता ऑप्शन येणार नाही. आता भारत हा काय आहे? आशिया खंडातला देश आहे, म्हणजे आशिया खंड हा बाहेरचा, त्याच्यामध्ये हा भारत, त्याचा मग युरोप हा वेगळा येईल, अशी आकृती येईल, म्हणजे हा पण येणार नाही. आता कप बशी ज्यावेळेस एक्झाम आम्ही दिली होती त्यावेळेस काय या दोघांमध्ये कन्फ्युजन होतं. आता दोघांमध्ये कन्फ्युजन असताना काय करायचं, मग कुठला बी एक मारून घ्यायचा. आता बघा फुले काय आहे, एक तर फुले पांढरी बी असू शकतात किंवा सुवासिक बी असू शकतात, म्हणजे ही आकृती एक तर अशी मिक्स आली असती, पण आयोगाने हे उत्तर दिलेलं आहे. तर आपण बघा म्हणजे काय सुवासिक फुलं आहेत, एक तर ते पांढरी बी राहू शकतात आणि फुलं सुवासिक बी राहू शकतात, त्याच्यामुळे हे अशी वेगळी आकृती. आता कप बशी आणि चहा, कप बशी आणि चहा, चहा काय आहे वेगळा पदार्थ आहे, पण मग बशी असं जर आपण केलं, आता कपामध्ये काय राहते, चहा राहते, म्हणजे हा काय कप आता बशी काय मग बाहेर, म्हणजे अशी आकृती आलीच ती, पण ही नाही. त्याच्यामुळे सहसा जास्त करून मुलांनी हा किंवा हा ऑप्शन चूज केलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे आपण आता तिसऱ्या भाग आपण लवकरच टाकू, म्हणजे रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करू, म्हणजे जसा अभ्यासातून वेळ भेटेल तसा. त्यामुळे आपण चॅनलला जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपले टॉपिक वाईज सिरीज आणि TCS PYQ series निश्चित बघा. 5 लेक्चर झालेले आहे. धन्यवाद.